कधी खूप बोलून टाकतो आपण, तर कधी काही बोलायचं राहूनच जातं. हे असं एकदम टोकाला जायचं म्हणजे आपल्या इमोशनल फिलिंगमध्ये कुठेतरी गडबड झाली असं वाटतंय ना? पण गंमत बघा, हे इमोशनल फिलिंग कुठे असतं माहिती आहे? इथेच, आपल्या थ्रोट चक्रात. आणि इथूनच सुरुवात होते एका विशिष्ट प्रकारच्या कम्युनिकेशन पॅटर्नची. बघूया कसं ते.
ती एक मावशी कॉलवर आली की पंधरा मिनिटं नॉन स्टॉप अपडेट. अगं मी म्हटलं तुला एकदा सांगावं, अगं पण तुझं काही ऐकलंच गेलं नाही ग, असो पुढच्या वेळेला, असं म्हणून फोन ठेवून देते. किंवा तो ऑफिसमधला कलिग, तुमचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच मी म्हटलं होतं ना माझं म्हणणं बरोबर आहे असं म्हणून मोकळा होतो. आणि हा त्याचा डायलॉग बाय डिफॉल्ट ठरलेला असतो. हा, आपणही कधी कधी असं करतो. कधी कधी समोरच्याने विचारायच्या ऐवजी आधीच आपण सल्ला देऊन टाकतो किंवा कमेंटही करून मोकळे होतो. समोरच्याला काय वाटतंय याचा विचार सुद्धा करत नाही. थोडक्यात काय, आपण बोलतो बोलतो बोलतो, ऐकतच नाही. ही सगळी लक्षणं आहेत ओव्हर ऍक्टिव्ह थ्रोट चक्राची. आता याच्या उलट कधी असं वाटलंय का की मला माझ्या भावना कळतायत पण बोलूनच दाखवता येत नाहीयेत, खूप काही बोलायचंय पण तोंडच उघडत नाहीये. इंटरव्ह्यूच्या वेळेला पण सेम सिनारिओ, सगळं छान पाठांतर करून ठरवून गेल्यानंतर सुद्धा इंटरव्ह्यूवर समोर आल्यानंतर आपण <laughs> म्हणजे माझं नाव मेंदू ब्लँक. आई वडिलांनी कधी विचारलं कसं वाटतंय की आपण ठीक आहे, मनात खरं तर खूप काहीतरी चाललंय, खूप काहीतरी बोलून दाखवायचंय, पण तोंडातनं शब्दच फुटत नाही, तोंड गप्प. पार्टनरनी विचारलं काय झालं, आपण म्हणणार काय नाही, पण आतमध्ये प्रचंड घुसमट आणि गोंधळ चाललेला. आजच्या पिढीच्या मुलांमध्ये हे खूप दिसतं. ते इन्स्टावर स्टोरी टाकतात, I am tired, not okay, feeling sad, low key. पण कधी डोळ्यात डोळे घालून बोलण्याची वेळ आली ना तर बोलण्याचं त्यांचं धाडसच होत नाही. कारण बोलणं म्हणजे नको, भीती वाटते. एखाद्या मित्राने विचारलं काय रे कसा आहेस तू, तर हे उत्तर देतात परफेक्ट रे, नो प्रॉब्लेम. पण आतमध्ये खूप प्रश्न चालू असतात, जे प्रश्न रात्री झोपल्यानंतर अगदी वर येतात, मोठे झाल्यासारखे वाटतात. ही सगळी लक्षणं म्हणजे तुमचं Throat Chakra हे अंडर ऍक्टिव्ह असल्याची आहेत, म्हणजेच ते निम्न सक्रिय झाल्याची आहेत. भावना आहेत पण म्यूटवर आहेत, आणि जेव्हा मन बोलत नाही ना तेव्हा शरीर बोलायला लागतं. घसाच कधीतरी खवखवत राहतो, किंवा इन्फेक्शन नसताना सुद्धा आवाजच बसतो. जणू काही खूप बोलायचंय पण सगळ्या भावना आतमध्ये दडपून टाकल्या गेल्या. थायरॉइडचा रिपोर्ट हातात येतो आणि आपण म्हणतो मला नाही हा कसला स्ट्रेस, पण हे हेच टेन्शन आहे जे ऍक्च्युली बाहेर पडून जायला हवं होतं पण कधी बाहेर पडलंच नाही. आणि मग त्यामुळे सुरू होते डोकेदुखी, पाठदुखी, मान ताठ होणं. कधीतरी संध्याकाळी घरी आल्यानंतर खूप दमायला होतं, थकायला होतं. मग आपण विचार करतो की आज तर शारीरिक काम फार मी काही केलंच नाही, तरी सुद्धा का दमायला झालं? तो थकवा असतो तुमच्या अनस्पोकन इमोशन्सचा. अंडर ऍक्टिव्ह आणि ओव्हर ऍक्टिव्ह दोन्ही चक्रांमध्ये शरीर थकतं, कारण जेव्हा मन व्यक्त होत नाही, भावना व्यक्त होत नाही, तेव्हा तिथून चालू होतं ते दुखणं. आता आपलं हे चक्र जेव्हा संतुलित असेल किंवा बॅलन्स्ड असेल तर काय होतं? जेव्हा आपलं चक्र बॅलन्स्ड असतं ना, तेव्हा आपण जे बोलतो ते नुसते शब्द नसतात, तर ती ठरते आपली ओळख. आपण स्पष्ट बोलतो, आत्मविश्वासाने बोलतो, समोरच्याला न दुखावता तरीही आपली किंमत ठेवून बोलतो. एखादं प्रेझेंटेशन असेल किंवा इंटरव्ह्यू असेल किंवा घरात एखादा मुद्दा मांडायचा असेल तर आपण न घाबरता, न अडखळता बोलतो. आणि हो, जेव्हा चक्र बॅलन्स्ड असतं ना, तेव्हा आपण फक्त बोलत नाही तर ऐकायला सुद्धा शिकतो. आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या शब्दांना वजन असतं, कारण ते कुठल्याही भीतीतनं नाही तर स्वतःच्या सत्यातनं आलेलं असतं. मग हे सगळं साध्य करण्याकरता, अचीव करण्याकरता आपण काय करू शकतो, त्याच्याकरता जाणून घेऊया सोपे सोपे उपाय. कधी कधी ना शांत बसणं ही सुद्धा एक साधना आहे. मोबाईल बाजूला ठेवून टीव्ही न बघता दहा मिनिटं शांत बसून स्वतःचे विचार ऐका. स्वतःला विचारा की आज काही बोलायचं राहिलं का? आज कुठला राग गिळला? कोणाला सॉरी किंवा thank you म्हणायचं राहून गेलं का? गाणं म्हणा. हो खरंच गाणं म्हणा. अंघोळ करताना, फिरायला गेल्यानंतर, घरात शक्य असेल तर मोठ्यानी गाणं म्हणा, कारण गाणं हे आत्म्याचं एक्सप्रेशन आहे. मग तुमचा आवाज चांगला नसला तरी काही हरकत नाही, किंवा गाणं तुम्ही चुकीच्या पद्धतीने म्हणत असला तरी काही हरकत नाही, पण म्हणा नक्की, कारण चुकलं किंवा आवाज चांगला नसला, हू केअर्स. शाळा, कॉलेजला, ऑफिसला जायच्या आधी किंवा जाताना किंवा घरात जेव्हा जसं जमेल तसं शांतपणे बसून हम या बीजाक्षराचा जप करा. हम हे या थ्रोट चक्राचं बीजाक्षर आहे. त्याचा जप केल्यानंतर तुम्हाला नक्कीच खूप शांत वाटेल. हा जप तुमचं चक्र जागृत करायला आणि त्याची शक्ती वाढवण्याकरता नक्कीच उपयोगी आहे. तुमच्या मनाचा, तुमच्या स्वतःचा आवाज ऐका, त्याला कोंडून ठेवू नका, त्याला मोकळं करा.
Seven forty one hertz frequency म्हणजे सातशे एक्केचाळीस हर्ट्स फ्रिक्वेन्सीचं म्युझिक ऐका. हे म्युझिक या चक्राकरता अतिशय उत्तम आहे. हे म्युझिक ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच खूप फ्रेश आणि एनर्जेटिक वाटेल. यूट्यूबवर किंवा स्पॉटीफायवर सर्च जर का केलं तर हे म्युझिक अगदी सहज तुम्हाला मिळून जाईल. पुढचा उपाय सांगण्याच्या आधी एक प्रश्न, तुम्हाला असा प्रश्न पडलाय का की मी प्रत्येक चक्राकरता एवढे उपाय सांगते, हे सगळं करणं कसं शक्य आहे, हे कसं करायचं? अगदी बरोबर आहे. या धकाधकीच्या जीवनात सगळ्यांना सगळं करणं शक्य आहे असं अजिबातच नाही. पण मी एवढे उपाय सांगण्यामागचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाचा वेळही वेगवेगळा आहे. या एवढ्या सगळ्या उपायांमधला तुम्हाला आवडणारा किंवा तुम्हाला शक्य असलेला कुठलाही उपाय तुम्ही करावात हाच याच्या मागचा उद्देश आहे. माझे हे व्हिडिओ कुठलेही स्पॉन्सर्ड नाहीत किंवा याच्यातनं मला काहीही मिळत नाही. पण जर का या कुठल्याही उपायांपैकी तुम्ही हे उपाय केलेत आणि तुमच्या जीवनात आनंद निर्माण झाला आणि तुम्ही तो शेअर केला तर त्यातनं मिळणारा आनंद मात्र अफाट आहे. तेव्हा नक्की करा आणि शेअर मात्र करा. असो, पुढचा उपाय. शब्द गोठले, भावना दाटल्या की त्या सगळ्या तुमच्या थ्रोट चक्रामध्ये जमा होतात आणि मग आपल्या शरीरात वाहणारा जो प्राणवायू असतो म्हणजेच लाईफ फोर्स एनर्जीचा फ्लो असतो, त्या फ्लोमध्ये, त्या प्रवाहामध्ये काही अडथळे, काही ब्लॉकेजेस निर्माण होतात आणि मग आपल्याला अनेक फिजिकल इश्यूंना सामोरं जायला लागतं. Reiki हिलिंगमुळे हे ब्लॉकेजेस, हे अडथळे दूर व्हायला खूप मदत होते. तुमचं Throat Chakra सक्रिय व्हायला, बॅलन्स्ड व्हायला खूप मदत होते. Reiki हिलिंग हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, जरूर करून बघा. आणि तुम्हाला रेकीबद्दल काही आणखीन जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. मुद्रा साधना, योग साधना आणि ध्यानधारणा हे असे उपाय आहेत की जे तुमच्या दिनचर्येत म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही नक्की इन्क्लूड केले पाहिजेत. हे जर का तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये रोज करत असाल तर तुम्हाला तुमची चक्र बॅलन्स्ड व्हायला आणि ती जागृत व्हायला नक्कीच मदत होईल. पण हे सगळे उपाय करताना योग्य मार्गदर्शन हे अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा योग्य मार्गदर्शनाखाली हे सगळे उपाय करा आणि तुमची चक्र जागृत करा. माझा आवाज महत्वाचा आहे. मी माझ्या सत्याशी प्रामाणिक आहे. मी स्वतःच्या भावना मोकळा करू शकतो किंवा शकते. या आणि अशा अनेक सकारात्मक घोषणा म्हणजेच पॉझिटिव्ह Affirmations तुम्ही सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपायच्या आधी किंवा कधीही आरशात बघताना कधीही करू शकता. ही फक्त वाक्य नाहीयेत, तर जेव्हा ही तुम्ही म्हणता आणि रोज म्हणता तेव्हा कळत नकळत तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला हे सगळे विचार, हे सगळ्या भावना रुजवताय हे लक्षात ठेवा.
तेव्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स हा खूप चांगला उपाय आहे तुमचं चक्र जागृत करायला, त्याच्यात शक्ती आणायला. तेव्हा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये लिहून कळवा. लवकरच मी प्रत्येक चक्राच्या पॉझिटिव्ह अफर्मेशन्सबद्दलचा डिटेल व्हिडिओ आणि काही उपायांबद्दलचंही डिटेल व्हिडिओ अपलोड करणार आहे, तेव्हा ते बघायला विसरू नका. ते नक्की बघा आणि त्याचा फायदा करून घ्या. लक्षात ठेवा, तुमचं बोलणं म्हणजे फक्त बोलणं नाहीये, तर ते तुमचं अस्तित्व आहे. आज कोणाशीही पण अगदी खरं खोलवर भीती न बाळगता बोलून बघा. कोणाचं तरी ऐकून बघा, असं की ज्याचं कोणी कधी ऐकलंच नाही त्याचं म्हणणं ऐकून बघा. कदाचित हेच तुमचं Throat Chakra जागृत करायला सुरुवात करू शकेल. हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरनी कोणाच्या तरी भावना ज्या दडपल्या गेल्या असतील त्या बाहेर पडायला मदत होईल आणि त्यांचं Throat Chakra जागृत होईल. सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही कुठल्याही पुढचे व्हिडिओ मिस करणार नाही. जर का तुम्ही आधीच्या चक्रांचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहित आहे, ती फॉलो करा. आपलं पुढचं चक्र आहे थर्ड I चक्र आणि त्याबद्दलची माहिती जाणून घेण्याकरता आपण पुढच्या भागात भेटणार आहोत. तोपर्यंत तुमचा दडपलेला आवाज मोकळा करा आणि स्वतःला जपा. आनंदी रहा, सुखी रहा. धन्यवाद.